Beed citizen live update.
Beed जिल्हा वकील संघाची निवडणूक दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी आज पार पडली. या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदी ॲडव्होकेट सुभाष पिसोरे, ॲडव्होकेट उपाध्यक्ष ॲडव्होकेट रघुराज देशमुख, सचिव ॲडव्होकेट सुभाष काळे, सहसचिव ॲडव्होकेट धीरज कांबळे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट योगेश टेकाळे, ग्रंथपाल सचिव ॲडव्होकेट सय्यद अझीम आणि महिला प्रतिनिधीपदी ॲडव्होकेट मनीषा गडकर कुपकर हे सर्व उमेदवार प्रतिस्पर्धा उमेदवारांपेक्षा दोनशेपेक्षा जास्त मताधिक्याने संपूर्ण पॅनल विजयी झाला आहे. एकता पॅनल व जनशक्ती पॅनलमध्ये प्रामुख्याने ही निवडणूक पार पडली. सुभाष पिसोरे यांच्या एकता पॅनलचे सर्व उमेदवार दोनशेपेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झाले आहेत. या निवडणुकीत एकूण सहाशे अठ्ठ्याऐंशी सभासदांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. यात अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत ॲडव्होकेट सुभाष पिसोरे यांना चारशे सोळा तर ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांना दोनशे सदोतीस मते तर गणेश करांडे यांना बावीस मते, ॲडव्होकेट सुभाष पिसोरे यांचा एकशे एकोणऐंशी मतांनी विजयी झाला आहे. उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट रघुराज देशमुख यांना सर्वात जास्त चारशे शहात्तर मते तर त्यांचे प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट संग्राम तुपे यांना एकशे साठ मते तर ॲडव्होकेट शहादेव भंडारे यांना चौतीस मते, ॲडव्होकेट रघुराज देशमुख हे तीनशे सोळा मतांची आघाडी घेऊन विजयी झाले आहेत. सचिवपदासाठी झालेल्या निव निवडणुकीत ॲडव्होकेट सुभाष काळे यांना चारशे शेहेचाळीस मते तर ॲडव्होकेट किशोर खेडकर यांना दोनशे चौदा मते, ॲडव्होकेट सुभाष काळे हे दोनशे बत्तीस मतांनी विजयी झाले. सहसचिव पदासाठी ॲडव्होकेट धीरज कांबळे यांना चारशे चौतीस मते तर ॲडव्होकेट शेख फेरोज यांना दोनशे दहा मते, ॲडव्होकेट धीरज कांबळे हे दोनशे चोवीस मतांनी विजयी झाले. कोषाध्यक्षपदी झालेल्या निवडणुकीत ॲडव्होकेट योगेश टेकाडे यांना चारशे चोवीस मते तर ॲडव्होकेट दिनेश नाटकर यांना दोनशे छत्तीस मते मिळाली. ॲडव्होकेट टेकाडे हे एकशे अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. ग्रंथपाल सचिवपदासाठी ॲडव्होकेट सय्यद अजीम यांना तीनशे अठ्ठेचाळीस मते, ॲडव्होकेट मच्छिंद्र ससाने यांना एकशे सत्त्याऐंशी मते तर ॲडव्होकेट राहुल सूर्यवंशी यांना एकशे बारा मते, ॲडव्होकेट सय्यद अजीम हे एकशे एकसष्ट मतांनी विजयी झाले. महिला प्रतिनिधींसाठी ॲडव्होकेट मनीषा गडकर यांना चारशे चौदा मते तर ॲडव्होकेट बबिता पळसेकर शहाणे यांना दोनशे पंचेचाळीस मते, ॲडव्होकेट मनीषा गडकर या एकशे एकोणसत्तर मतांनी मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. या सर्व निवडणुकीत जवळपास एकशे पंचवीसपेक्षा जास्त हे वेगवेगळ्या पदांसाठी नोटाला पर्याय म्हणून मतदान झाले आहे.
ही निवडणूक न्यायालयापर्यंत गेली होती, त्यामुळे या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झाले होते. एकता पॅनलचे प्रमुख म्हणून advocate Balasaheb Bahegavankar, advocate Mangesh Pokale, advocate Prashant Rajapurkar, advocate Nanavare, advocate Vivekanand Sanap, advocate Vilas Joshi, advocate Rais पठाणसह मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट येवले रोहिदास, सचिव advocate Yaser Patel, advocate Siddharth Shinde, advocate Rahul Salve, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट छाया वाघमारे, ॲडव्होकेट विद्या गायकवाडसह अनेकांनी एकता पॅनल विजयी करण्यासाठी प्रयत्न केले. विजयी उमेदवारांची रॅली जाणीव ग्रुपच्या वतीने मोठ्या धूमधडाक्यात काढण्यात आली. जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीमध्ये काम पाहिलेले निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र किर्दात, निरीक्षक advocate P A Humbe, advocate Sunanda Jadhav तसेच advocate Sudhir Jadhav, advocate Umesh Dhande, advocate Ramesh Raut, advocate Abhijit Dongre, advocate Limbas Lakhe, advocate Sadanand Waghmare, advocate Ajit Deshmukh यांनी निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.